सर्व जगाला भारावून टाकणारा जागतिक कीर्तीचा योद्धा म्हणजे श्रीमंत छत्रपती Shivaji Maharaj. छत्रपती Shivaji Maharaj म्हटलं की आपल्या सर्वांचा चोर कायमच अभिमानानं भरून येतो. छत्रपती Shivaji Maharaj आपल्या सर्वांसाठीच ऊर्जास्रोत आहेत, प्रेरणास्रोत आहेत. त्यामुळं शिवभक्त आणि शिवप्रेमी म्हणून महाराजांबद्दल काही गोष्टी आपल्याला माहीत असायलाच हव्यात. त्याचबद्दल आज आपण तरुणाईशी संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांनाच Shivjayanti च्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण Shivjayanti.
Thank you. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की Shivaji महाराजांचा जन्म कधी झाला?
Shivaji महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला.
उत्तर अगदी बरोबर आहे. आणि कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
छान. आणि Shivaji महाराजांचं नाव हे कोणत्या देवाच्या नावावरून ठेवलंय?
शिवाई देवीच्या नावावरून Shivaji महाराजांचं नाव ठेवण्यात आले आणि हे नाव त्यांच्या आईने म्हणजे जिजाऊंनी ठेवले. शिवनेरी किल्ल्यावर असणारी ही देवी आहे.
छत्रपती Shivaji Maharaj यांचा एक एक गडकिल्ला म्हणजे व्यवस्थापनाचं प्रतीक असलेला दिसून येतो आणि Shivaji Maharaj हे देखील उत्तम इंजिनियर असल्याचं आपण कुठल्याही गडकिल्ल्यावर गेलं आणि तिथली वास्तुशास्त्र किंवा स्थापत्यशास्त्र पाहिलं तर आपल्या ते लक्षात येतं. तर याची कोणती उदाहरणं तुम्ही सांगू शकाल?
रायगड किल्ल्यावर Shivaji महाराजांची जी बाजारपेठ आहे ना, ते नंतर धान्याचं कोठार, त्यांचं जे सिंहासन आहे ना, तिथून पुढे एक कमान आहे, तिथं कमानीच्या थोडं हळू बोललं ना तर इकडं सिंहासनावर ऐकू येतं तिथं. हे
याचा अनुभव घेतलाय कोणी?
हो, गेलते मी तिकडं रायगडावर.
आणि कसं वाटलं तुला तिथे जाऊन?
भारी वाटलं. आम्ही ते ट्राय पण केलं की येतोय का आवाज, तो आवाज येत होता तिथं. आणि तिथला बाजारपेठा वगैरे एकदम त्यांचं जे माप असतं ना, ते एक एक बाजारपेठेचं माप एकदम इक्वल सगळ्यांचं होतं. नंतर त्यांच्या राण्यांचे महाल वगैरे सगळे एकसारखे होते, 8 राण्यांचे महाल हे.
श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे शंकर मंदिरात Shivaji महाराजांनी राजमाता Jijau आणि आणखी कोणाची सुवर्णतुला केली होती?
सोनोपंत डबीर यांची सोनतुला केली होती.
उत्तर अगदी बरोबर आहे. सूर्यग्रहणाच्या दिवशी श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे छत्रपती Shivaji महाराजांनी Jijau मासाहेब आणि सोनोपंत डबीर यांची सुवर्णतुला केली होती. माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की Shivaji महाराजांनी Swarajya स्थापन केलं, त्या स्वराज्याच्या आता दोन गाद्या निर्माण झाल्यात, तर त्या कोणत्या?
kolhapur आणि satara.
उत्तर अगदी बरोबर आहे. Shivaji महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या आता दोन राजगाद्या निर्माण झाल्यात, त्या म्हणजे एक कोल्हापूरची गादी आणि एक साताऱ्याची गादी. Shivaji महाराजांबद्दल काय सांगशील? तुला काय वाटतं त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल?
खरं तर अखंड सगळ्या राष्ट्रावरती आजूबाजूने यवन आक्रमण झालेलं असताना एका पहिल्यांदा शहाजी महाराजांच्या मनामध्ये हा विचार निर्माण झाला की बाबा आपलं राज्य इथं स्थापन व्हायला हवं. तोच विचार महाराजांपर्यंत आला आणि ज्यावेळी स्वतः Shahajiraje हे यवनांकडंच नोकरीला होते आणि त्यावेळी महाराजांना जहागीर देण्यात आली, त्यावेळीच त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. म्हणजे महाराजांकडून आत्ताच्या तरुणाईने किंवा आपण असं शिकलं पाहिजे की आपलं प्लॅनिंग परफेक्ट कसं पाहिजे. म्हणजे Swarajya अख्खं स्थापन करायचं आहे, पहिला गड जिंकायचा आहे, त्याच्या आधीच अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून परफेक्ट प्लॅनिंग Shivaji महाराजांचं होतं आणि त्यांनी भव्य असं हिंदू राष्ट्र उभं केलं.
छत्रपती Shivaji महाराजांची राजमुद्रा कोणती?
प्रतिपचंद्रलेखेवे वर्धे विष्णुवंदिता शहासुनु शिवशैषा मुद्रा भद्राय राजते.
त्याचा अर्थ सांगू शकशील?
म्हणजे प्रतिपलेच्या चंद्राप्रमाणे वाढत जाणारे हे Shivaji ंचं राज्य हे असंच वाढत जाईल आणि ते एवढंच.
प्रतिपदेच्या या Shivaji महाराजांच्या राजमुद्रेचा अर्थ आहे प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिनी वाढत जाणारी, जगाला वंदनीय असणारी शाहपुत्र Shivaji महाराजांची ही मुद्रा सर्वच जगाला मांगल्यासाठी शोभत आहे, असा त्याचा अर्थ आहे. Shivaji महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला?
Shivaji महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 साली झाला आणि दुसरा आहे तो 24 सप्टेंबर 1674 साली झाला.
छत्रपती Shivaji महाराजांच्या आईचं पूर्ण नाव माहेरचं कोणाला माहीत आहे?
जिजाबाई शहा लखोजी जाधव.
छत्रपती Shivaji महाराजांना किती मुले होते आणि त्यांचं नाव काय?
नाही तो.
सांगू शकाल?
दोन मुले.
नावं त्यांची?
Sambhajimaharaj आणि
राजाराम.
राजाराम Maharaj.
छत्रपती Shivaji महाराजांनी आरमार स्थापन केलं, ती आरमार स्थापन करण्यामागची त्यांची भूमिका काय होती सांगू?
पाण्यामार्गे जर कुणी आपल्यावरती हल्ला केला तर आपण आपलं देखील योग्य व्यवस्थापन असावं किंवा आरमार असावं, तो हल्ला आपण परतवून लावू शकू, यासाठी आरमार उभारणं गरजेचं होतं, म्हणून त्यांनी आरमाराची स्थापना केली.
छत्रपती Shivaji महाराजांच्या अधिपत्याखाली जे गडकिल्ले आहेत किंवा छत्रपती Shivaji महाराजांचे जे जलदुर्ग आहेत त्या जलदुर्गांची नावं काय?
सिंधुदुर्ग.
आणखी?
आणखीन काय? सिंधुदुर्गच आणि जंजिरा. जंजिरा.
आणखीन कुठले कुठले जलदुर्ग आहेत की त्यांची नावं तुम्ही सांगू शकाल?
वासोटा.
जलदुर्ग म्हणजे पाण्यामध्ये जो किल्ला आहे.
विजयदुर्ग.
अजून?
उत्तर अगदी बरोबर देताय तुम्ही, खूप छान. आपण आपल्या या मैत्रिणींना काही प्रश्न विचारूयात. छत्रपती Shivaji महाराजांचे एकूण किती विवाह झाले होते
छत्रपती Shivaji महाराजांचे एकूण 8 विवाह झालेले.
आणि त्यांच्या पत्नींची नावं सांगता येतील?
हो, त्यांच्या पत्नींची नावं सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई, सोयराबाई, गुणवंताबाई.
वा, अगदी बरोबर सांगितलं आहेस. आता पुढचा प्रश्न तुला विचारते. छत्रपती Shivaji महाराजांची आणि Afjalkhan यांची भेट कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याला झाली होती
Pratapghad च्या पायथ्याशी.
आणि केव्हा झाली होती?
10 नोव्हेंबर
साल सांगू शकशील?
1675.
नाही. Pratapghad च्या पायथ्याशी छत्रपती Shivaji Maharaj आणि Afjalkhan यांची भेट झाली होती. ती 10 नोव्हेंबर 1659 मध्ये झाली होती. छत्रपती Shivaji महाराजांकडे अनेक जातिवंत घोडे होते. त्यांचा वापर ते निर्णायक प्रसंगी करत. तर Shivaji महाराजांकडे एकूण किती घोडे होते? किती घोडे?
मला एकच माहिती आहे, मोती.
अच्छा, उत्तर बरोबर आहे, पण एकूण किती घोडे होते सांगू शकाल? माहित आहे? नाही. एक Shivaji महाराजांकडे एकूण 7 घोडे होते. त्यामध्ये इंद्रायणी, तुरंगी, विश्वास, मोती, रणबीर, कृष्णा अशी त्या घोड्यांची नाव होती आणि त्यामधला फेवरेट घोडा हा कृष्णा घोडा होता. महाराजांनी Swarajya स्थापनेची शपथ कोणत्या किल्ल्यावर घेतली? महाराजांनी Swarajya स्थापनेची शपथ कोणत्या किल्ल्यावर घेतली?
तोरणा किल्ला जिंकून महाराजांनी स्वराज्याचे तोरण बनवायची शपथ त्या किल्ल्यावर घेतली होती.
नाही.
वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी आपल्या एका हाताचं बोट कापून त्यांनी शपथ घेतली होती Swarajya स्थापनेची. ते शपथ तोरणागडावर घेतली होती आणि तोरणागड पहिला त्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला होता.
नाही, तोरणा गडा तुम्ही सांगितलं ते अगदी बरोबर आहे, पण गड किल्ला कोणता होता तो?
रायरेश्वर होता.
हे अगदी अचूक उत्तर आहे. रायरेश्वरावर त्यांनी Swarajya स्थापनेची शपथ आपल्या मावळ्यांसह घेतली होती. तरुणांची मोट बांधण्यासाठी Shivjayanti साजरी करण्याची प्रथा कोणी सुरू केली?
लोकमान्य टिळकांनी Shivjayanti आणि गणेश उत्सव हे दोन सण साजरे करण्यास सुरुवात केलेली.
उत्तर अगदी बरोबर आहे. जेव्हा स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी जनतेने एकत्र येणं, एकी असणं फार गरजेचं होतं, तेव्हा लोकमान्य टिळकांनी Shivjayanti आणि गणेश उत्सव साजरे करण्याची प्रथा सुरू केली. मराठ्यांची राजधानी कोणती?
satara. बऱ्याचदा असं होतं की Shivjayanti साजरी करताना तरुणाई डीजेवर थिरकताना किंवा वेगळेच प्रकार Shivjayanti साजरी करताना होताना दिसतात. तर नेमकी कशा प्रकारे Shivjayanti साजरी होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं Shivaji महाराजांनी खूप मोठ्या प्रमाणात कार्य केलं आहे. तरी मला असं म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे की सामाजिक कार्य म्हणजे Shivjayanti साजरी करत समाजासाठी काहीतरी करता आलं पाहिजे, जेणेकरून समाजाला त्याचा फायदा होईल. जे गरीब गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करता आलं पाहिजे Shivjayanti निमित्त.
अजून काही सांगू शकाल कशा प्रकारे Shivjayanti होणं आवश्यक आहे किंवा कशा प्रकारे तरुणाईनं Shivjayanti साजरी केली पाहिजे?
Shivjayanti च्या वेळेस विविध गडांवरती जाऊन तिथे भेट देऊन तिथली साफसफाई करणे वगैरे असे कार्य केले तर चांगलेच आहे. वृक्ष लावणे वगैरे.
ओके.
वृक्षारोपण केलं पाहिजे. त्याचबरोबर तिथं पाण्याची सोय व्यवस्थित केली पाहिजे. जे पर्यटक येतात त्यांना अशी कुठलीच फॅसिलिटी, अशी सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल झाल्या पाहिजेत.
ज्या कोणत्या धाडसी पराक्रम वगैरे कार्य जे केले आहेत ते सर्वांनी लक्षात घेऊन चांगल्या प्रकारे अंमलात आणले पाहिजे आणि त्यांचे विचार लक्षात ठेवले पाहिजे.
छत्रपती Shivaji महाराजांसोबत जेव्हा Afjalkhan आणि छत्रपती Shivaji महाराजांची भेट Pratapghad आच्या पायथ्याशी झाली तेव्हा त्यांच्यासोबत कोणते विश्वासू सरदार होते?
jevamahale.
उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. त्यांच्यासोबत jevamahale हे होते. आणि जेव्हा Afjalkhan आणि Shivaji महाराजांची भेट झाली तेव्हा सय्यद बंडा जेव्हा Shivaji महाराजांवर वार करत होता तेव्हा जीवा महालाने तिथे आपल्या प्राणांची बाजी लावली आणि छत्रपती Shivaji महाराजांचा जीव वाचवला. म्हणूनच होता जीवा म्हणून वाचला शिवा असं कायम म्हटलं जातं. छत्रपती Shivaji महाराजांनी कोणत्या गडावर आपला देह ठेवला आणि कधी ठेवला?
रायगडवर 3 एप्रिल 1680.
उत्तर अगदी बरोबर दिलं हिने. 17व्या शतकातील राजमाता Jijau ही शिवबाला घडवू शकते, तर 21व्या शतकातील राजमाता Jijau आपल्या शिवबावर कसे संस्कार करते? मग नक्की शिवबा घडतोय कसा? मग यात दोष कुणाचा, या समाजाचा की या जिजाऊचा?
म्हणजे 17व्या शतकात आणि 21व्या शतकात खूप फरक आहे. 21व्या शतक हे डिजिटल आहे. इथं खरं तर काही आईंना वेळच नसतो आपल्या मुलांसाठी. म्हणजे Shivaji येतात, Shivaji ओठातून येतात पण ते पोटातून येत नाहीत. मग ते पोटातून यायलाच हवे. नुसतं भगवा झेंडा घेऊन आणि कपाळी चंद्रकोर लावून Shivaji Maharaj येत नाही तिथं. म्हणजे कधी काळी मुलं आईच्या साडीच्या पदराला हात पुसायची, पण आज आईच्या साडीला पदरच नसतो. म्हणजे ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. जिजाऊबाईंनी शिवबा घडवले ते मातीसाठी, मातृभाषेसाठी घडवले. मग आज आईलाच मुलासाठी वेळ नसतो तर मग संस्कार कुठून येणार? Shivaji Maharaj घडायला संस्कार महत्त्वाचे आहेत. म्हणजे कवी अनंत राऊत म्हणतात, कागदाच्या आभाळानं कधी पाऊस पडत नसतो रे मित्रांनो, आणि संस्कार झाल्याशिवाय इथं कधी शिवबा घडत नसतो रे मित्रांनो. मग संस्कार होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलासाठी वेळ असणं गरजेचं आहे. मग ह्यात दोष समाजाचाही म्हणता येणार नाही आणि कुणाचाच म्हणता येणार नाही. खरं तर सगळ्यांचं इक्वल कॉन्ट्रीब्युशन हवं आहे. मग Shivaji पण घडतील आणि Jijau पण येतील.
छान.
खूप छान हिने सांगितले. Shivaji महाराजांचे विचार रुजणं प्रत्येकात आज गरजेचं झालं आहे. Shivaji महाराजांचे विचार जपण्याचाच संकल्प या Shivjayanti आपण सारेच जण करूया. कॅमेरामन संजय सुपेकरसह मी पूजा पाटेकर, Dinaman Satara. अशाच सामाजिक, आर्थिक आणि राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा Dinaman.